हॅलो छी सुस्वागतम स्वागतम मित्रांनो. पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. बुवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केला आणि बुवाने शॉर्टकटमध्ये वेळेअभावी बुवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं. आता बाई माणसाची कल काढणं म्हणजे योग्य नाही साधारण तर. ह्या बाईन शंकराचा लंगोटा नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून ने. अहो बाई एवढी कसली घाई? शक्तितुऱ्याचा बाज आहे बुवा. पार्वती विचारणार आहे शंकराला, शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार. अहो तुम्ही आमचा लंगोटा पण नाही ठेवलं. शास्त्र म्हणतात याला, याला शास्त्र. सारीपाट्याच्या खेळात पार्वतीनं शंकराचा लंगोटा नेलं चोरून. बाजू मांडणारे हे हे काय म्हणतात की नवराच जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल, मी कशाला बोलू, परत जाऊन रुसलीच तर मी काय करू? बरोबर आहे की नाही? कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसवा जास्त येतो. बुवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा. बुवा लसूण ही पूर्वी जन्मीची कोण, आलं लक्षात माझ्या? आणि बुवाना इथून हात दाखवला होता, लसूण ही पूर्वी जन्मीची कोण. या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला, मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी. संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता, आदरणीय सचिनजी कदम बुवा, दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा. ज्यावेळेस माझे गुरुवर्य माझे वडील आहेत हो बुवा स्वतः, त्यांनी संदर्भ दिला होता, परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता. त्यावेळेस पप्पांनी सांगितलं मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का? मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण, अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही, संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला. मी माझ्या बारीत सांगितलेला आहे, मी प्रामाणिक आहे, खोटं मी बोलत नाही. हा खोटं बोलणार नाही बुवा. एवढं झालं होतं तर माझ्या कानात फुसकी मारायची बुवा, <laughs> मोठेपणा दिला असता. असो अजून बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवांकडे काही नाही. स्तवन जुनी गायली, मान्य करतो.
पाच वर्षापूर्वी बुवा मी स्तवन गायलेली आहे आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन. काय रे साहिल, होती की नाही? पण बुवा ज्यावेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गातोय ना, तेव्हा त्या लेवलने जायला लागतं. कारण माझ्याकडे तो अभ्यास आहे, मिळता जुळता असायला हवं, नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही खाशीव भजी. मग ती भुर्जी बुवा अंडी फोडायची कुणी? वा हशमन बुवा आहे, याचा नाद नाही करायचा. आणि शाहीर म्हणतात, खरोखर बोललेले आहेत की आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तवन, नेट लावून बुवा जरी बीबी पासून बुवा म्हणतोस ना तरी तुला कटिंग जमणार नाही, असं आपला गाभा आणि मान्य करतात शाहीर. हशमन बुवांच्या चाल कुणी नाद नाही करायचा बुवा. हा हम्म. दोन्ही कर जोडून पहिले वंदन सद्गुरु रायाला, नित्य नेम जपतो मी तुला आलो गायाला. अरे धाव घेरणी अंतरातून मी तुझ पाहिला. राजू दादा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती. वा हे मला सांगायचं नाही, या पोपटवांच्या दुसऱ्यांना सांगा की ते तेच देतात. आता नवीन इंजेक्शन देतो, एकदा फिरव. बुवा बुवा चाल विसरले की नाही सांगा, गाणं म्हणताना विसरले ना? असू दे, बुवांचं गाणं तेच, फक्त चाली फिरवून इकडून तिकडून बुवा कशा आणता हो? बुवांच्या तोंडून आलं की नाही सांगा खरं. असो, बुवा म्हणाले जमीन जुमला भलाही बंगला केलं या वारसदार, तुला केलं या वारसदार. होता भीमराव लय दिलदार, त्यानं दिलं या फुकट सार. फुकटचा वायचालशील तर बुवा मरशील. म्हणून छक्का म्हणाले बुवा उत्तर आहे का, विषयाला विषय देतो. अरे विचार पक्का, ह्याच्या हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर. हे राजेश बुवा, विचार पक्का हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर, का तू घेतलास पाठीवर. मग या बुवाला कळाल आहे बर. ओ बुवा, या बुवाला कळाल आहे बर. अरे छक्का चढला पंजावर, त्याला कळाला आहे बर. छक्का चढला पंजावर. विचार पक्का हाती तो शिक्का, विचार पक्का हाती तो शिक्का, तू घेतलं पाठीवर, का घेतलं पाठीवर. त्याला कळालं आहे बर, चढाला छक्का पंजावर, त्याला कळालं आहे बर, छक्का चढला पंजावर. हा बुवा तुम्हाला कळालं आहे बर, छक्का चढला पंजावर. असो अजून नामर्द म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा. एकला एकला पकडतो. मोठा महादेव मोठा सती जाईल ना. हा वा काय म्हणतो बघा. आले भिजवत हो घामानी, यांच्यावर का भरपूर गेलं. ओ बुवा, सोळा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात घुसलेला आहे शहर. मला मोठेपणा सांगायचा नाही बुवा, उत्तराला उत्तर असतं माझ्याकडे. बघा, आले भले भिजवीत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. आले भले भिजत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी.
तुला लाजवीन मी रे रणी, बुवा लाजवीन, तुला लाजवीन मी रे रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला भले भले भिजले मनी, भले भिजले घामानी, हात झुकले रण मैदानी. भले भले भिजले घामानी, कैद झुकले रण मैदानी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी देवेंद्राची वाणी. तुला
देवेंद्राची वाणी, तुला लाजवीन अशी देवेंद्राची वाणी.
तुला लाजवीन मी रणी, अशी या देवेंद्राची वाणी. धन्यवाद. अनिल पारितोषिक एकच त्यांची मन.